नमस्कार नाशिककर. 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मित्र, गेले 1.5 महिना शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या निमित्ताने आम्ही आपला, माझ्यासोबतच आमची टीम, माझे नातेवाईक, माझे मित्र, माझे हितचिंतक हे जिल्ह्याभर फिरत होते आणि सगळ्यांपर्यंत आपली भूमिका त्या ठिकाणी मांडत होते. एक मधलाच भाग असा होता जो आमच्या लक्षात उशिरा आला की लोकांना आता हे एका बाजूला एक आणि दुसऱ्या बाजूला एक हे चालणार नाही किंवा चालत नव्हतं आणि म्हणून काही मंडळी बोलायला लागली होती. परंतु परवा ज्यावेळेस डॉक्टर कोल्हेंनी काश्मीरच्या बाबतीत जी भूमिका घेतली, या भूमिकेने, या त्यांच्या भावनेने, भूमिकेने आम्ही खूप डिस्टर्ब झालो. आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यांना सांगितलं की याच्यामध्ये बदल केला पाहिजे. परंतु त्यांना असं वाटत होतं की आम्ही या क्षेत्रातले नवीन आहोत, आम्हाला कळत नाही, आता ते आम्ही करतो असं त्यांनी मला सांगितलं. तुम्ही बाजूला व्हा. आम्ही हात वर केले नाहीत. आम्ही धर्माकरता, आम्ही राष्ट्राकरता, आम्ही विचाराकरता आमची भूमिका त्यांना मांडली आणि आम्ही थांबतो आहोत. आर्थिक नुकसान किती झालं तरी चालेल. शेतकरी ते ग्राहक ही चळवळ सुरू करायची म्हणून महानाट्य घेतलं होतं. आता त्याची मी परत परत आपणाला भेटणारच आहे. त्याला कारण असं आहे की आरोग्य संपन्न राष्ट्र जे आहे ते होण्याकरता शेतकऱ्यांनी मुक्त अन्न तयार केलं पाहिजे आणि ते पोचवण्याकरता दलाल नाही तर आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. ही भूमिका परत परत पण घेणार आहे. धन्यवाद.